पंचायत ही सेरीज तर आपल्या सर्वांना माहीत आहे. पंचायतमुळे अनेक अभिनेत्री आणि अभिनेते प्रसिद्धीस आले. त्यापैकीच एक अभिनेत्री म्हणजे neena gupta. बॉलिवूड अभिनेत्री neena gupta या त्यांच्या आगामी सिरीज पंचायत 3 मुळे चर्चेत आहेत. या सिरीजच्या तिसऱ्या भागाची प्रतीक्षा तर सर्वांनाच लागलेली आहे. neena gupta यांनी वेगवेगळ्या धाटणीच्या भूमिका यामध्ये साकारलेल्या आहेत. तसं पाहता चित्रपटसृष्टीत त्यांचं खूप मोठं करिअर आहे. त्याचबरोबर एक बोल्ड ॲक्ट्रेस, बंडखोर ॲक्ट्रेस असे टॅग सुद्धा त्यांना देण्यात आलेले आहेत. पण या टॅगला धरून त्यांनी नेहमीच आपली बाजू सुद्धा मांडली आहे. neena gupta यांनी 1982 मध्ये स्वतःचं करिअर सुरू केलं. जेव्हा त्या मुंबईत आल्या होत्या तेव्हा दर 3 महिन्यांना त्यांना मुंबई सोडण्याची इच्छा व्हायची असं सुद्धा त्यांनी सांगितलंय. त्या म्हणतात, मी तर असंही दिल्लीवरून आले होते, त्यातही सुरुवातीला मुंबईमध्ये राहणं म्हणजे मुश्किलच होतं. दर 3 महिन्याला मला असं वाटायचं ही मुंबई सोडून जावं, पण असंही वाटायचं की मी शिकलेली आहे, जर मी आणि पुढचं शिक्षण घेतलं, PhD केली तर निश्चितच माझं भविष्य चांगलं असेल. मी मुंबईत राहून हे सगळं का सहन करते असा सुद्धा त्यांना प्रश्न पडायचा. पण त्या पुढे असंही म्हटल्या, मुंबई हे असं शहर आहे की मी विचार करायची की चला उद्या जायचं, पण मला आज रात्री वाटायचं की उद्या काहीतरी काम मिळेल आणि तेच मला थांबवून ठेवायचं. असं अनेकदा झालंय. नंतर मी स्ट्रगल केलं आणि या इंडस्ट्रीत उभी राहिले. पण सुरुवातीला मला अनेक अशा भूमिका दिल्या गेल्या की ज्या फार घाणेरड्या होत्या. आधी पैशांची खूप गरज होती आणि पैशांसाठी खूप घाणेरडं काम करावंही लागलं. अनेकदा मी देवाकडे प्रार्थना सुद्धा करायचे की चित्रपट प्रदर्शितच नाही झाला पाहिजे. पण आता मी हे सगळं बोलू शकत नाही. आधी कधीच नाही बोलले की जी मला स्क्रिप्ट खूप आवडते त्याच स्क्रिप्टला मी होकार देते आणि जर मला स्क्रिप्ट नाही आवडली तर सरळ आता मी नकार द्यायला शिकले. यावर बोल्ड अभिनेत्रीच्या टॅगवर neena gupta सुद्धा म्हटल्या होत्या की मी कधीच बोल्ड अशा भूमिका केल्या नाहीत. मला तर नेहमी बिचाऱ्याच भूमिका दिल्या गेल्या किंवा स्ट्रॉंग ग्लॅमरस भूमिका कधीच मला करता आल्या नाहीत. पण मीडियामध्ये माझी एक इमेज बनली आणि बोल्ड म्हणून मला सगळेजण ओळखायला लागले. neena gupta एका मुलाखतीत असं म्हटल्या होत्या की जरी मी या जगाचा निरोप घेतला तेव्हा सुद्धा असं म्हणतील की बोल्ड neena gupta यांचं निधन हे तेव्हाही मला सोडणार नाहीत असं त्या म्हणाल्या होत्या. पण बघायला गेलं तर पंचायत 3 विषयी ही सिरीज 28 मेला प्रदर्शित होणार आहे आणि neena gupta यांच्या वेगवेगळ्या धाटणीच्या कामांमुळेच त्या नेहमी प्रसिद्धीस तर येतातच, त्याचबरोबर लोकांना त्यांचं काम आणि त्यांची पर्सनॅलिटी सुद्धा खूप आवडते. तुम्हाला neena gupta यांची कोणती सिरीज सर्वात जास्त आवडते नक्की कळवा.